हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. आणि एक रील काढायची होती म्हणून आवरलं थोडंसं, साडी नाही बदलली पण थोडंसं आवरलं. तर झाली रील काढून. आणि आता तर बघितलं का राडा, फ्रीज ब्रीज सगळं बाहेर आणून ठेवले ना, तर सगळा राडा राडा झाला आहे. आणि प्लास्टरचं काम अजून चालूच आहे, बाहेरून तर झालेलं आहे, आतून थोडंसं राहिलं आहे. तर ते गोंडी करू राहिले, दार लावलेले त्यांनी, तर आतमध्ये ते करू राहिले. तर त्यांना रसा आता यांनीच आवरले शेळ्यांचं, ते गाय बघा कसे बघतात, त्यांना आता पाणी प्यायचं आहे. आणि पावसाचं वातावरण झालं आहे, आभाळ ते आले फुल, असं गरमट गरमट वातावरण झाले. आता काय होतंय काय पाऊस येतो काय करून नेमकं माझं तर सारा पसारा बाहेर पडलेला आहे, काही सुद्धा सुधरणा, इतकी माती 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 सगळीकडे सिमेंटमय झाले, पाणी सिमेंट आणि चिखल असं हे झालंय ना, नको नको झाले. ते सवय नाही कधी अशी एवढी वाचा वाचा चिखल आणि ते असं इतकं कसतरी होतंय ना, अंग किसणं ते. पण आता विलाज नाही त्याला, बसायला पण जागा नाही दिवसभर, आराम करायला तर टाईम नाहीच आहे, पण थोडाफार भेटला तरी पण असंच बसायचं इथं दावणीवर याच्यावर त्याच्यावर, कारण खाली बसायला जागाच नाही. खाली बघा कसं झालं तुम्ही बघताच, पाणी मारलं का लगेच पाणी येतंय, निबर जागेवर जास्त दिसतंय. तर चला चाललंय काम, तुम्हाला दाखवतेच आता थोड्या याच्याने, कारण आता ना त्यांनी आतमध्ये पॅक दरवाजा केलेला आहे, त्याच्यामुळं काही दिसणार नाही, पण दिसलंच थोडंफार तर तुम्हाला खिडकीतून दाखवते. काय माहीत दिसतंय का नाही तुम्हाला, दिसले का नाही, पण थोडंसं दाखवायचे प्रयत्न केले. सगळे कामं ना संगच येतात वावरात. ट्रॅक्टर पण एक दिवस हाकून गेलं, तर काल खुल्ल्या पाडून गेलं कपाशी लावायला. आता पावसाची तर वाट बघतेतच सगळे, पण मी नाही बघत, कारण 2 दिवस मला वाटते नाही यावं त्याने. पण असं कुणाच्या मनावर निसर्ग थांबत नसतं आहे की नाही, तर ते निसर्ग आहे, देवाने तेवढं त्याच्या ताब्यात ठेवलेलं आहे, असं आपण म्हणल्याने होणार नाही. ऊन पण लय कडाक्याचं पडलं आहे आता, कारण आता खूप झाकाळलेलं होतं बरं का, आभाळ आलेलं असं झाकळून, पण आता कडाक्याचं ऊन पडलं. एखाद्या वेळेस आहे ना तपून तपून हे संध्याकाळ पोत येणारच आहे असं वाटतंय. ते हसतेच माझ्याकडे बघून. तर चला त्यांनी दरवाजा उघडला, तुम्हाला दाखवतेच आतून किती झाले आणि करते. तर इकडे चाललंय यांचं पाणी भरायचं काम.
पसारा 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 सगळीकडे पसारा झालाय. 2 मिनिटांनी मला आतमध्ये. हो, अंधार अंधार झालाय आतमध्ये. लाईट गेली काय? तर चाललंय त्यांचं काम. इकडच्या भिंत झालेल्या आहेत ह्या. आता इथून एवढं राहिले. तर मुलगा बघा किती चालाक आहे. आताशी तर 10वी झाली आणि काय गवंड्याच्या हाताखाली काम करतोय. शाळा शिकायची, हेच काम करायचं रे. होय, बोल ना काहीतरी, लाजला देव. आणि सुट्ट्या आहेत म्हणून करतोय थोड्या दिवस. आई वडिलांना, त्याच्या मम्मी पप्पाला मदत आहे का नाही? तर चला, होतंय काम, आपण बघू आता बाहेरचं. शेतकऱ्याची अशी ही असते, पाणी फुकट बदा बदा चाललंय. हौद भरत तर बदा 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 चाललंय पाणी. ते हौद भरलाय मोठा आणि याच्यात सोडले आता. तर इकडचं पाणी घ्यायचं म्हणलं की म्हणजे गावात नळाला पाणी आलं की तिथं कसं राहतं, तेवढं पुरतंच येणार. कधी कधी टाकी पण भरत नाही, थोडंसंच येणार, लगेच बंद होणार. तसं आपल्या रानात राहण्याचे हे फायदे येतं, किती पाणी वापरा, काही करा, काही अडचण नाही. आणि जेव्हा वाटन तेव्हा मोटर चालू करा, भरा पाणी, हे की नाही. तर चला आता मला ना त्यांना चहा करायचा आहे परत एकदा. तर आता भेटू पुढं. तर ब्लॉगला तसं कंटिन्यू राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर नक्की करा. चला मग तोपर्यंत बाय, भेटू पुढं ब्लॉगमध्ये. तर चला, झालं फायनली प्लास्टर. आणि इथं बाहेर कोबा करायचा होता, पण गवंड्यांना टाईम झाला होता, त्यांचा टाईम होऊन गेलेला होता, थोडं राहिलं होतं म्हणून त्यांनी घाईघाई घेतलं ते. आणि बाहेर ते दारात प्लास्टर करायचं माझ्या डोक्यात आलं, सिमेंट उरलेलं होतं, तर म्हणलं चला घरात उरलं आहे तर मग तापात ताप पसारा बाहेर घेतलं.
घेऊ करून. तर मी स्वतःच माल कालवला, स्वतःच प्लास्टर करायचं ठरवलं, ते खाली कोबा करायचं ठरवलं, सॉरी. तर माणूस करायचं म्हणलं तर काय नाही करू शकत, काही पण करू शकतं, फक्त करायची हिंमत पाहिजे, आहे का नाही. तर मी तिथं डेपू टाकला आणून, कस ते शिमीट आळं बिळं केलं आणि माल कालून घेतला पलटी बिलटी मारून. आता पाणी सोडलं त्याच्यात, पाणी सोडून आहे ना माल पूर्ण एकत्र असा कालून घ्यायचा आणि तिथं टाकून फक्त प्लेन करून घ्यायचा. आता माझ्याकडे नाही थापी नाही काही, मी पूर्ण ते हातानेच सारून घ्यायचा कार्यक्रम केला आहे. पण बोटं मात्र माझे इतके फुटलेत ना आता, शिमिटाने बोटं फुटतात हे माहीत होतं, पण मी डायरेक्ट हातानेच जर करायला लागले तर बोटं फुटणारच. पण त्याला विलाज नव्हता, माझ्याकडं काहीच नव्हते हत्यारं, थापी बिपी, म्हणून मी हातानेच केलं आहे ते. तर तिथं माल कालायचं काम चालू आहे माझं आणि तिथंच करायचं जागेवर कोबा. मग नंतर उद्या सकाळी इकडं खाली खाटण ते ठेवलं आहे ना, तिकडं करायचं आहे. तर तिकडं पण घेणार आहे पसारा इकडं आणि तिथं पण करणार आहे. तर नळी धरावं का हे करावं तेच समजत नव्हतं, कालीला कसा तरी केला. तर कोबा झाल्यावर तुम्हाला दिसेनच कसं झाला आहे. तर कसं झाला तर कमेंटमध्ये नक्की सांगा मग. तर घेतला इथं माल काढून आणि आता लगेच टाकून घ्यायचं हे करून. तर इकून मी इटा लावल्या, कारण खाली जाऊ नये म्हणून, जास्त वाकडं तिकडं होऊ नये म्हणून, सरळ यावं म्हणून. तसं काय आपला अंदाज नसतो आहे की नाही, त्याच्यामुळं घेतलं इटा लावून. मग इटा लावली की व्यवस्थित होतं आहे. आता तुम्ही म्हणता तुम्ही काय गवंडी काम करत होता का? काम मला कधी कोणतंही करायला लावा, मला कधीच असं म्हणजे मी म्हटले नाही की मला हे येत नाही, कारण मी खूप प्रत्येक काम करायचे प्रयत्न करतच असते. जरी नाही जमलं ना तर एडवाकडं व्हायना पण करायचं. आता मालक मस्त गवंडी काम करीत होते, त्यांना मशी जमते, पण ते करायला ते तयार तर पाहिजेत ना. ते लय कटाळा सारा धुण्याचा, आणि ते घरी पण नव्हते, गेले होते जनावराला चारा आणायला. तर तोपर्यंत म्हणलं चला आपणच करू, बघू आपल्याला बी जमते का नाही जमते. तर मीच केलं आहे.
काही ते देते काय एवढं केलं नाही, एवढं त्याला काय नाही काही देते.
चला मैत्रिणींनो, हा होता आपला एक छोटासा ब्लॉग. आवडला.